नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी एक वाटी रव्यापासून मऊसूत जाळीदार असे डोसे. तुम्ही इथे हे डोसे पाहू शकता, अगदी मऊसूत असे बनले गेलेले आहेत. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेले आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट नसावं. आता याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर त्याच वाटीने मी ते एक वाटी पाणी घेतलेलं आहे, तेही पाणी या बाउलमध्ये घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता सर्व मिश्रण मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे 10 मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवायचं आहे, जेणेकरून रवा छान असा फुलून येईल. आता 10 मिनिटांनंतर झाकण काढून तुम्ही इथे पाहू शकता रवा अगदी छान मऊसूत असा भिजला गेलेला आहे. आता हे सर्व मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवत आहे या पद्धतीने सर्व मिश्रण मी एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता याला झाकण लावून छान असं बारीक आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. इथे मी छान बारीक ह्या रव्याची पेस्ट करून घेतले. आता आपण ही पेस्ट पाहूया. या पद्धतीने बारीक वाटल्यानंतर पुन्हा त्याच बाउलमध्ये सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असं हे मिश्रण बनलं गेलेलं आहे. तुमचं जर मिश्रण जास्त जर घट्टसर वाटत असेल तर थोडंसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता याच्यामध्ये पाव चमचा खायचा सोडा घातलेला आहे. खायचा सोडा घातल्यानंतर थोडा वेळ छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता गॅसवरती पॅन गरम करून घेतला, त्याला ब्रशच्या साहाय्याने थोडंसं तेल लावून घेऊया. आणि तेल लावल्यानंतर आपण जे पीठ बनवलं आहे त्यातील एक पळी मी इथे पीठ घेतलेलं आहे आणि ते पीठ असं छान असं मधोमध तव्याच्या घालायचं आहे. पीठ घातल्यानंतर तुम्हाला जर डोसा जाडसर वाटत असेल तर थोडंसं पळीने पसरवून घेतला तरी चालेल. आता तुम्ही काही वेळानंतरच इथे पाहू शकता का सुंदर जाळी येत आहे डोशाला आणि इथे आपला डोसा तयार झालेला आहे. तर आता हा डोसा आपण बाहेर काढून घेऊया आणि तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख जाळी ह्या डोशाला सुटलेली आहे. पुन्हा सेम पद्धतीने आपण अजून एक इथे डोसा बनवून पाहूया. तर तव्याला तेल लावून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर पळीने आपण हे जे पीठ बनवलं होतं ते तव्यावरती घालायचं आहे आणि थोडंसं पळीने इथे मी पसरवून घेतलं आहे. अगदी थोड्याच वेळात छान जाळी सुटते आणि छान मऊसूत असा हा डोसा आपला तयार होतो. याच पद्धतीने इथे मी संपूर्ण डोसे बनवून घेतलेत. तर इथे पाहू शकता अगदी मऊसूत असा हा डोसा बनला गेलेला आहे. अगदी ओठाने खाता येईल असा हा मौसूद डोसा बनला आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.